विद्यार्थी मित्रांनो, सुप्रभात. इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना आणि विशेषतः दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये मराठी विषयाची कृतीपत्रिका सोडवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा घटक जो भाषा अभ्यास म्हणजे व्याकरणावर आधारित आहे, तो समास हा घटक आपण अभ्यासत आहोत. आज समास या घटकामध्ये तत्पुरुष समास आपण अभ्यासणार आहोत. तत्पुरुष समास आणि या समासाचे सर्व प्रकार आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अभ्यासता येतील. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा. तत्पुरुष समास. ज्या समासात दुसरे पद महत्त्वाचे असून समासाचा विग्रह करताना गाळलेला शब्द विभक्ती प्रत्यय लिहावा लागतो त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. थोडक्यात, ज्या समासात दुसरा शब्द प्रधान महत्त्वाचा असतो त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. तत्पुरुष समास आणि त्याच्या प्रकारांची अत्यंत सविस्तर आणि सोप्या शब्दात आपण माहिती आज अभ्यासणार आहोत. तत्पुरुष समासाचा पहिला प्रकार हा विभक्ती तत्पुरुष समास असून ज्यामध्ये कोणत्या तरी विभक्तीचा किंवा विभक्तीचा अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दयोगी अव्ययाचा लोप करून दोन्ही पदे जोडली जातात. विभक्ती तत्पुरुष समास. ज्या तत्पुरुष समासात कोणत्या तरी विभक्तीचा अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दयोगी अव्ययाचा लोप करून दोन्ही पदे जोडली जातात त्यास विभक्ती तत्पुरुष समास म्हणतात. उदाहरणार्थ, सुखप्राप्त सुखाला प्राप्त, दुःखप्राप्त दुःखाला प्राप्त, तोंडपाठ तोंडाने पाठ, भक्तिवश भक्तीने वश, बुद्धिजड बुद्धीने जड. दुसरा प्रकार आता आपण अभ्यासू. तत्पुरुष समासाचा दुसरा प्रकार अलूक तत्पुरुष. अलूक तत्पुरुष यामध्ये पूर्वपदाचा विवेक विभक्ती प्रत्यय लोप करावा लागतो. अलूक तत्पुरुष समास. तत्पुरुष समास तयार करताना पूर्वपदाचा विभक्ती प्रत्यय लोप करावा लागतो, परंतु ज्या तत्पुरुषात पूर्वपदाच्या सप्तमीच्या ई विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही त्यास अलूक तत्पुरुष. अलूक म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, अलूक म्हणजे लोप न पावणारे. जो लोप पावत नाही तो अलूक. उदाहरणार्थ पंकेरुह ए अ अधिक ई. दुसरा कर्मणी प्रयोग, तिसरा कर्तरी प्रयोग ई, चौथा तोंडी लावणे मराठीतील उदाहरण ई, पाचवा अग्रेसर एची एचा याची जी फोड आहे ती अ अधिक ई आणि सहावा युधिष्ठिर. अलूक तत्पुरुष समासामध्ये पूर्वपदाच्या सप्तमीच्या ई विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही म्हणून त्यास अलूक तत्पुरुष असे म्हणतात.
तत्पुरुष समासाचा पुढचा प्रकार उपपद तत्पुरुष, ज्याला आपण कृदंत तत्पुरुष असेही म्हणतो, ज्यामध्ये दुसरे पद हे प्रधान असते व ते धातुसाधित म्हणजेच कृदंत असते व ते स्वतंत्रपणे क्रियापद म्हणून वापरता येत नाही. बघा, आता याची व्याख्या आपण अभ्यासूया. उपपद तत्पुरुष, ज्या तत्पुरुष समासातील दुसरे पद हे प्रधान असते व ते कृदंत असते व ते स्वतंत्रपणे क्रियापद म्हणून वाक्यात वापरता येत नाही, त्यास उपपद किंवा कृदंत तत्पुरुष समास म्हणतात. उदाहरणार्थ नीरज निरात जन्मणारा, पंकज पंकज म्हणजे पंकात चिखलात जन्मणारे, तिसरा कुंभकार कुंभ करणारा, चौथा जलद जल देणारे. तत्पुरुष समासाचा पुढचा प्रकार हा नत्र तत्पुरुष समास असून नत्र तत्पुरुष समासामध्ये अ, अन, न, ना, बे, नी, गैर यांसारख्या अभाव किंवा निषेधदर्शक शब्दांच्या उपसर्गाने सामासिक शब्द सुरू होतो. नत्र तत्पुरुष समास, ज्या समासात तत्पुरुष समासातील पहिले पद हे अ, अन, न, ना, बे, नी, गैर यांसारख्या अभाव किंवा निषेधदर्शक उपसर्गाने सुरू होते त्यास नत्र तत्पुरुष समास म्हणतात. उदाहरणं आपण या उपप्रकाराची अभ्यासू. पहिलं उदाहरण नापसंत, पसंत नसलेला, अशक्य, शक्य नसलेला, बेकायदा, कायदेशीर नसलेले, अन्याय, न्याय नसलेला, अहिंसा, हिंसा नसलेला. उदाहरणांवरून आपल्या लक्षात येतं की याच्यामध्ये न, नाही, नसलेला, नको अशा शब्दांचे भाव व्यक्त होतात आणि म्हणून याला नत्र तत्पुरुष समास म्हणून ओळखले जाते. तत्पुरुष समासातील पुढचा प्रकार हा मध्यम पदलोपी समास असून ज्या कर्मधारय समासात पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध दाखविणारा शब्द लुप्त असतो म्हणजे लोप पावतो त्यास मध्यम पदलोपी समास असे म्हणतात. या समासाची उदाहरणे साखर भात, साखर खालू घालून केलेला भात, पुरणपोळी, पुरण घालून केलेली पोळी, घोडेस्वार, घोडा असलेला स्वार, गुरुबंधू, गुरुचा शिष्य या नात्याने बंधू, गुळांबा, गुळा गूळ घालून केलेला आंबा.
मध्यम पदलोपी समासामध्ये हा कर्मधारय प्रकाराचा एक समास असल्यामुळे पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध दाखविणारा शब्द हा लुप्त असतो व विग्रहाच्या वेळी त्याची स्पष्टता करावी लागते, त्यास मध्यम पदलोपी समास म्हणून आपण ओळखतो. विशेषतः खाद्यपदार्थ आणि नातेसंबंधांशी संबंधित अनेक उदाहरणे मध्यम पदलोपी समासात आपल्याला अभ्यासता येतात. विद्यार्थी मित्रांनो, तत्पुरुष समासातील कर्मधारय समास आणि द्विगु समास या दोनही महत्त्वपूर्ण प्रकारांचे स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण यापूर्वी अभ्यासलेले आहेत. परंतु तत्पुरुष समासाचे प्रकार अभ्यासताना आज आपण कर्मधारय समास याची थोडक्यात माहिती घेणार आहोत. कर्मधारय समास, ज्या तत्पुरुष समासातील पहिले पद विशेषण तर दुसरे पद नाम असते, तसेच या दोन्ही पदांचा संबंध विशेषण व विशेष्य स्वरूपाचा असतो, त्यास कर्मधारय समास म्हणतात. उदाहरणार्थ नीलकमल निळे असे कमल, महादेव महान असा देव, घनश्याम घनासारखा श्याम, रक्तचंदन रक्तासारखे चंदन. तत्पुरुष समासाचा पुढचा प्रकार द्विगु समास, ज्याचा आपण स्वतंत्रपणे यापूर्वी अभ्यास केलेला आहे. द्विगु समासाची आता आपण सहज सोप्या भाषेत माहिती घेऊया. द्विगु समास, ज्या कर्मधारय समासातील पहिले पद हे संख्या विशेषण असते व या सामासिक शब्दातून एक समूह सुचविला जातो, त्यास द्विगु समास म्हणतात. उदाहरणार्थ बारभाई बारा भावांचा समुदाय, चौघडी चार घड्यांचा समुदाय, तिसरं उदाहरण त्रैलोक्य तीन लोकांचा समुदाय. तत्पुरुष समासातील कर्मधारय समास आणि त्याचे उपप्रकार, द्विगु समास आणि त्याचे उपप्रकार आपण स्वतंत्रपणे अभ्यासलेले आहेत. विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून अनेक उदाहरणांचा सराव केल्यास तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं लिहिणं सहज सोपं होईल. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला ह्या तत्पुरुष समासाचा अधिक सराव व्हावा म्हणून एक अभ्यासासाठी प्रश्न दिलेला आहे, तो तुम्ही तुमच्या वहीमध्ये सोडवायचा आहे. प्रश्न, खालील शब्दांचा विग्रह करून समासाचे नाव लिहा. शब्द कला निपुण, ब्राह्मण भोजन, कष्टमुक्त, विस्मयचकित, महायुद्ध, त्रिदल, खडीसाखर, नाथजवई, पायदळ, निर्दोष, सुखद, रोगमुक्त, जन्मखोड या शब्दांचा विग्रह करून तुम्ही त्याचा समास ओळखून आपल्या वहीमध्ये लिहायचा आहे. मराठी व्याकरणातील विविध घटकांचा अभ्यास आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अभ्यासात आहोत. तत्पुरुष समास हा घटक तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनी सखोल अभ्यासासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.